सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचं नाव सापडलं तर त्यांना राज्यामध्ये फिरू देणार नाही असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. परभणीमध्ये आयोजित मूक मोर्चानंतर सभेत ते बोलत होते. तसंच देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींचं आरोपपत्र कच्चं राहिलं आणि आरोपी बाहेर आले तर मंत्र्यांना सोडणार नाही असा थेट इशाराच जरांगेंनी दिलाय. सर्व आरोपींची नार्को टेस्ट करण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
तुमच्या सरकारमधले मंत्रीचे आरोपींना सांभाळायला लागलेत. या खंडणीमधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना या दोघांची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सह आरोपी केला पाहिजे. हे फाशी तर होणारच आहे. फाशी जर नाही झाली ना, मग आता कोणतरी म्हणले, मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार्जशीट कच्चं होईल. सरकारचं ऐकून आणि तिथल्या मंत्र्याचं ऐकून जर का चार्जशीट कच्चं झालं आणि त्याच्यातला एक बी आरोपी जर बाहेर आला की मंत्री गोट्याने हणलाच. आता तुम्हाला हीच भाषा कळती. उलसिक सापडा की डायरेक्ट नाव, आणि त्यांनी मध्ये नाही टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत. हा, त्याला राज्यात फिरून देत नाही. तो फक्त थोडा बी तो Dhananjay Munde याचा सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाहीत आपण. यांना सुट्टीच नाही. आता तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता.
Zee 24 taas.